शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर गावशेते व त्यांच्या पोलीस पथकाची कौतुकास्पद कामगिरी. शिवाजीनगर पोलिसांनी पहिल्या खुनाच्या साक्षीदाराच्या जबाबातून केला दुसऱ्याही खुनाचा उलगडा.
दिनांक तेरा जानेवारीला शिवाजीनगर पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झालेला होता. तो गुन्हा मर्डरचा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये आम्ही तीन आरोपींना अटक केलेली होती. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही त्यांची चौदा दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड घेतलेली होती. या चौकशी दरम्यान तसेच त्या गुन्ह्याच्या साक्षीदारांकडे आम्ही केलेल्या चौकशी दरम्यान आमच्या असं लक्षात आलं की आणखी एक व्यक्ती ही शिवाजीनगर परिसरातनं मिळून येत नाहीये. त्याचं नाव मला फक्त पापा म्हणून कळलेलं होतं. मग त्याच्यावर आमचे जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत पी आय गावशेते यांनी अधिक काम केलं आणि त्या संदर्भात त्या पापा नावाच्या व्यक्तीचे फॅमिली मेंबर्स आम्ही शोधून काढले. त्याचं पूर्ण नाव कबीर करीमुल्ला इद्रिसी उर्फ पापा असले आमच्या लक्षात आलं. त्याच्या नातेवाईकांना ज्यावेळेला आम्ही विचारणा केली त्यावेळेला त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हा पापा त्या पहिल्या गुन्ह्यातला जो मुख्य आरोपी होता ज्याचं नाव नफीस उर्फ कक्की शराफत खान म्हणून आहे, याच्याकडे रिक्षा भाड्याने चालवायचं काम करायचा आणि नोव्हेंबर महिन्यापासनं तो कामानिमित्ताने हैदराबादला त्याला पाठवून दिलं असं मुख्य आरोपिताने या ज्या विक्टीम आहे विक्टीमच्या फॅमिली मेंबर्सला सांगितलेलं होतं. याबाबत आम्ही अधिक तपास केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की यामध्ये चार आरोपितांनी त्या पापा नावाच्या इस्माला कर्ज घेतलं होतं आणि त्या कर्जाची परतफेड करत नाही म्हणून त्याला अपहरण करून त्याचा जीवे ठार मारलं आणि त्याची बॉडी ही खाडीमध्ये डंप केलेली. तर याबाबत आम्ही तो I P C section तीनशे दोन, तीनशे चौसष्ट, एकशे वीस ब, दोनशे एक आणि चौतीस या सेक्शन अंतर्गत शिवाजीनगरला पोलीस स्टेशनला आम्ही हा गुन्हा दाखल केला. चार आरोपितांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये मुख्य आरोपी आमचे नफीस उर्फ कक्की शराफत खान हा रिक्षा मालक आहे जो कर्ज वाटप करायचा आणि त्यातनं हा प्रकार घडून आणलेला होता. दुसरा आरोपी हा मोहम्मद साकीर सैद उर्फ जस्टिन आहे. तिसरा आरोपी इम्रान अहमद उर्फ इम्मो शब्बीर अहमद खान आणि चौथा आतिक अरीफ मेमन हा आरोपी आहे. या चार आरोपितांपैकी तिघांनी याला मारहाण करून त्याची बॉडी ची विल्हेवाट लावली होती. चौथा आरोपी जो आहे आतिक अरीफ मेमन हा आरोपी या मयताचा रिलेटिव्ह आहे. मयताच्या वाईफचा जो मयताच्या वाईफ जी आहे तिचा तो ब्रदर इन लॉ आहे. आणि याचा रोल यामध्ये असा आहे की मुख्य आरोपिताने याला सांगितलं की हा बऱ्याच दिवसापासून दिसत नाहीये, माझ्याकडनं कर्ज घेतलं होतं आणि कर्जाची परतफेड करत नाहीये, तू त्याला बोलवून घे एका ठिकाणी आणि जर तू त्याला बोलवून घेतलं तर मी तुला पाच हजार रुपये देईन. आणि त्या पैशाच्या आमिषाने या रिलेटिव्ह अतिक अरीफ मेमन याने त्या मयताला बोलवून घेतलं आणि या मुख्य तीन आरोपितांच्या स्वाधीन केलं आणि नंतर त्याचा मर्डर झाला. याबाबत त्याला माहिती असताना देखील ही माहिती त्याने पोलिसांपासून लपवून ठेवली आणि या कटात तो सहभागी होता म्हणून आम्ही त्याला देखील आरोपी केलंय. असे चार आरोपी आहेत. यातले जे शेवटचे दोन आरोपी आहेत यांचा आज आम्ही पोलीस कस्टडी रिमांडसाठी माननीय न्यायालयासमोर उभं केलं आणि आठ तारखेपर्यंत अशी नऊ दिवसाची आम्हाला त्यांची पीसीआर मिळालेली आहे. उर्वरित जे दोन आरोपी आहेत ते पहिलेच्या मर्डरच्या गुन्ह्यामध्ये ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत, तर त्यांचा आम्ही ताबा घेण्यासंदर्भातली प्रोसेस सुरू केलेली आहे. यात पहिली हत्या या यातला जो विक्टीम होता तो आणि या हत्येमधला विक्टीम हे दोघंही विक्टीम हे मुख्य आरोपीत कक्की याच्याकडे रिक्षा ड्रायव्हर म्हणून कामाला होते. रिक्षा ड्रायव्हर म्हणून काम करत असताना ते गरजेनुरूप त्याच्याकडनं पैसे घेत होते आणि घेतलेल्या पैशांना परतफेड करण्यासाठी त्यांना ते रिक्षा भाड्याने चालवायला द्यायचे आणि त्या बदल्यात त्यांना डेली सर्टन अमाऊंट ही कक्कीला परत करायची असायची. हे गेले कित्येक महिन्यापासून चाललेलं होतं. पैसे परत करू शकत नव्हते म्हणून ते दोघंही आरोपी त्याच्यापासनं पळून गेले. मग पळून गेले म्हणून मग त्यांना पकडून त्यानंतर त्यांनी यांचा हा खून केलेला आहे. यामधला जो विक्टीम होता, विक्टीमला त्यांनी सर्वप्रथम त्याच्या नातेवाईकाच्या माध्यमातून ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन रिक्षामध्ये मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन त्याला मारहाण करण्यात आली आणि तिसऱ्या दिवशी पहाटे त्याची हत्या करण्यात आली आणि त्याची बॉडी डंप करण्यात आली.